सांगाल?
बुलेट म्हणजे खरोखर त्या बैलाबद्दल बोलायला शब्दच नाही आहेत, कारण की तो एवढा संघर्षातून उभा राहिला बैल आणि एवढा संघर्ष करून तो आत्ता इतका पळतोय की त्याचं बोलण्यात काही शब्द नाही.
बर. हां.
म्हणजे खूप म्हणजे मुलांनी खूप संघर्ष केले. आमची सगळी मुलं आहेत ना, सगळी माझ्या मुलाबरोबर जी म्हणजे पळतात, मग शर्यतीला जातात वगैरे, सगळे कष्ट.
हां.
परत आमच्या इथं बलमा बांधतो आम्ही, तिथं पण लिंब वगैरे भावली ते लोकांनी खूप आणून ठेवलं होतं उतार. काय घाबरलो आम्ही, म्हणलं आता काय होतंय काय माहिती, बलमा तर नवीन आणला आणि लोकांनी असं करून ठेवलंय. गिरी महाराजांची पण कृपा खूप आमच्यावर, त्याच्यामुळं पण आमचा बैल पहिलाच फायनलला राहिला.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील गोरेगाव बुद्रुक या गावामध्ये. या ठिकाणी एक सुंदर असा नंदी पळतो, तो म्हणजे बलमा. तुम्ही पाहिलं असेल की पुसेगावच्या मैदानामध्ये तो फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरला होता, बुलेटसोबत पळाला होता आणि परवा दिवशी कोळ्याच्या मैदानातसुद्धा त्यानं फायनलचा गुलाल घेतलेला आहे. तर आपल्या समवेत आता बलमाचे जे नियोजन करते आणि मालक आहेत ते स्वतः. दादा नमस्ते.
नमस्ते,
दादा, पहिल्यांदा आपला परिचय द्या, नाव सांगा.
माझं नाव शंकर डोईफोडे, राहणार आत्ता सध्या मी धायरीमध्ये राहतो, तसं गाव माझं पानशेत आहे.
बर. बर. बर, पानशेत आहे.
हो.
बर, काय सांगाल बलमाच्या विषयी? बलमा कुणाच्या नावाने पळतो, गाडी कुणाच्या नावाने पळते बलमाची?
आत्ता आमचा जो ग्रुप आहे हिंदकेसरी तुफान बावड्या फॅन्स क्लब, या ग्रुपच्या नावाने गाडी पळते आमची.
बर. बर.
हां, आणि बैल दोन्ही साईडकडेने ठामपणे पळतो.
बर. आणि दादा, अचानकच बलमा म्हणजे एंट्री केली त्यांनी 3 फेऱ्यामध्ये, तर बलमा हे तुमच्याकडे लहानपणापासून एक आत्ता तुम्ही खरेदी केली?
ना, आत्ता 1-2 महिने झाले बैल खरेदी करून.
बर.
आपल्याला आता ह्या येणाऱ्या आमुष्याला 2 महिने कंप्लीट होतील.
फक्त 2 महिने?
हां, त्या 2 महिन्यामध्ये आपण म्हणजे 2-2.5 महिने होतील साधारणतः. तर त्या आपण मागच्या आमुष्याच्या वेळी घेतला होता. तर लोक बरेच जण म्हणतात की आमुष्याला खरेदी केल्यानंतर ना असे प्रॉब्लेम येतात, तसे प्रॉब्लेम येतात, पण आम्ही तो न विचार करता आम्ही जो बैल खरेदी केला जय पराजय ग्रुप नाशिक मोगल सर यांच्याकडून, तर ते आमचे मित्र आहेत अमित पाटील नरसी, त्यांनी मध्यस्थी करून आम्हाला बैल घेऊन दिला.
बर. बर. किती दाती होता खरेदी करताना?
आत्ता बैल 6 जाती.
आणि कितीची खरेदी?
आत्ता आपण खरेदी केली तेव्हा 6,21,000.
मग एवढं धाडस कसं काय केलं, अचानकच कसं काय या क्षेत्रात उतरला? आणि तुम्ही नाव घेतलं ग्रुपचं, त्या ग्रुपचं नाव घेण्यामागचं ते नंदी कोणते होते ते पण सांगा.
खूप दिवस आम्ही आता त्या हिंदकेसरी तुफान बावड्या फॅन्स क्लब म्हणलं तर तुफान आणि बावड्या हे 2 नंदी होते. त्याच्या आधी सरदार वगैरे हे होते, पण एवढं काय आम्ही जास्त चर्चेत नव्हतो.
बर.
पण ह्या 2 नंदींमुळं चर्चेत आलो. त्यानंतरनं थोडा आमचा बॅड पेच चालू झाला, नंतरनं थांबलो 2 वर्षे.
हां. बर.
खूप बैलं पाहिली. जवळजवळ हा बैल घेण्याच्या आधी कमीत कमी 50 ते 60 बैल पाहिली होती आम्ही.
बर.
असं विषय.
तुम्ही खरेदी केला आणि पुसेगावचा गुलाल केला, तर किती दिवसाचा डिफरन्स होता? किती दिवसापूर्वी खरेदी केला होता त्यावेळेस?
आम्ही एक साधारणतः 20 दिवस आधी बैल घेतला होता.
बरं.
20 दिवस बैल आधी घेतला होता. तर सगळ्यात पहिल्या मैदानात आम्ही पळायला गेलो, तर त्यावेळी आम्हाला थोडं पहिल्या मैदानात पायऱ्याचा प्रॉब्लेम आला.
बरं.
लोक म्हणले की पळतोय नाही पळतोय, त्यासाठी आम्ही थोडंसं एक 19-20मध्ये मार खाल्ला. त्याच्यानंतरनं 2 मैदानं गट काढला. त्यानंतरनं बुलेटची ना आमची गाडी पळाली, संघर्ष योद्धा बुलेट.
बर. पहिल्या कुठल्या मैदानात पळाला?
ते निऱ्याच्या इथं मैदानात गाडी पळाली,
निरेतल्या त्या, हां, थोपटेवाडीच्या मैदानात.
थोपटेवाडीच्या मैदानात. त्या मैदानात गाडी पळाल्यानंतर ना एक ती मैदानामध्ये आमची गाडी पळाली होती.
बर. हं.
म्हणजे त्या मैदानात एक असं झालं होतं की bakasur म्हणजे ते देव आपल्या सीमित लागला होता.
हं. बर.
तिथून जे चर्चा झाली गाडीची, तर आम्ही तो विचार केला की आपण ही गाडी जर पुसेगावला हाणली तर काय नाही तर काय होईल.
हं. हं.
मग हिशोबाने आम्ही गाडी हाणली. पुसेगावमध्ये 1 नंबर गट 1 नंबर तास, 1 नंबर गट 1 नंबर तास लागल्यानंतर विचार केला थोडासा आम्ही संध्याकाळचा की गाडी पळवायची नाही पळवायची, पण एक जाऊ दे म्हणलं, जे होईल ते देवाच्या कृपेने.
बर. हं.
आम्ही तिथं गाडी पळवली, गट काढला 1 नंबर गटामध्ये.
हं.
त्याच्यानंतर 6 नंबर सेमीत 1 नंबरच तास, कडनी पब्लिकनी पळून बैल डावे खांदी पब्लिकनी पळून सेमी काढला आणि फायनलला 12 नंबर तास परत उजवीनी पब्लिकनी घातला.
हं. बर बर.
म्हणजे आमचं तिन्ही फेरे कडनी पळून आमची तिथं जास्त चर्चा झाली.
जॉकी कोण होतं त्यावेळेस?
संतू ड्रायव्हर मोरगावकर.
त्यानंतर ना आता तुम्ही परत कोळ्याच्या मैदानात पण तोच पायरा केला आणि ते गुलालात राहिला, काय सांगाल?
तेच म्हणजे आता ह्या गाडीचे स्टार असे समजायला लागतील की मोठं मैदान असेल तर 100% काही नाही काहीतरी घडवते.
बरं बरं. आता पुढचं नियोजन कसं काय?
पुढचं नियोजन आहे आता उद्या पळणार आहे.
बरं. नाद कधीपासूनचा तुमचा हा?
आता हा नाद मला तरी म्हणलं तरी मी एक साधारणतः चौथी पाचवीमध्ये असल्यापासून नाद आहे.
बरं बरं.
बंदीच्या आधीपासून पण मी त्या नादात होतो.
कोरेगाव बुद्रुक म्हणलं तर शहरात वसलेलं निसर्गरम्य ठिकाण,
निसर्गरम्य ठिकाण,
सिंहगडाच्या पायथ्याशी.
सिंहगडाच्या पायथ्याशी, बरोबर.
आता हे ते वातावरण बदलातलं आहे, आता काय त्रास जाणवतो का ह्याला थंडीचा, पावसाळ्याचा, कसं काय अजून काय?
नाही, ते आपण खरेदी केल्यानंतर ना एक 2-3 दिवस थोडासा प्रॉब्लेम झाला, नंतर ना त्यांनी ते वातावरण शूट करत घेतलं बरोबर, मग आता काय प्रॉब्लेम येत नाही.
हां. बरं, आता तुमचं सुट्टी मेकर वगैरे कोण असतं, कोण कोण
रोहन भैया साळुंके निंबूत
तेच काम करतात सगळं?
कम आमचे मग फिक्स सुट्टी मेकर आहेत.
बरं बरं. आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर संतू ड्रायव्हर मोरगाव एकनिष्ठ.
हां.
त्यानंतर ना जर त्यांना दुसरी गाडी असेल तर मग दुसरा ड्रायव्हर बसवतो.
आता तुम्ही नवीनच म्हणायचं जवळपास या क्षेत्रात आत्ता ह्या नंदी घेतल्यापासून, तर मग नियोजनाला अजून कोण कोण सहकार्य करतं बाकीचं कसं?
हो, आता तसं नियोजनाला सहकार्य म्हणलं तर मयूर सनस पंधरे, परत उदयदाजी कदम, सिद्धू शेठ, आम्ही आमचा ग्रुप आणि प्रवीण शेठ दसवडकर असे मिळून आम्ही विचार करून मग पायरा करतो.
बरं बरं. हं. हं. बरं बरं. बुलेटच्या विषयी काय सांगाल?
बुलेट म्हणजे खरोखर त्या बैलाबद्दल बोलायला शब्दच नाही आहेत, कारण की तो एवढा संघर्षातून उभा राहिला बैल आणि एवढा संघर्ष करून तो आत्ता इतका पळतोय की त्याचं बोलण्याइतके शब्द नाहीत.
बरं. हां. आणि तुम्ही ह्याला खरेदी करता याच्या अगोदर कुठं पाहिला होता पळताना?
हा बैल आम्ही एक दोन ठिकाणी पाहिला होता, पण त्यावेळी काही विकायचा हे काही डोक्यात नव्हता. त्यानंतर ना आमचे मित्र आहेत पांडू, त्यांनी मला बैल पाठवला, म्हणलं हा बैल घ्यायचा आपल्याला.
हां हां
त्याला म्हणलं थांब बघू दे मला. त्यांनी फोटो व्हिडिओ पाहिले, मी व्हॉट्सअपला पाहिले. त्याला म्हणलं जाऊन व्यवहार करा, काय असेल ते बघू.
हं, हं.
मग ह्याच्या आधी जवळजवळ 50 ते 60 बैल आमच्या आता व्हॉट्सअपची चॅटिंग जर पाहिली तुम्ही तर दुसरे काहीच विषय नाही, फक्त बैलांचं.
हं, हं. बर
एकच डोक्यात एक तरी बैल घ्यायचा आणि टॉपला जायचं.
बरं बरं. आता टॉपला गेला की तुम्ही?
गेलो 100%.
बरं.
आता कसं आहे, आपले कष्ट प्रामाणिक आहेत.
ज्यावेळेस घेतला त्याच्यानंतरनं तुमच्याकडे आला, त्यानंतर त्या स्पीडमध्ये काय बदल झाला का?
हो झाला ना, खूप बदल.
स्पीडमध्ये बदल व्हायचं कारण काय?
आता स्पीडमध्ये बदल होण्याचं कारण म्हणजे आता आपण जे खुराक देतो खिल्लार, त्यांनी चांगल्या म्हणजे एक 100% फरक आहे बैलामध्ये.
हां हां हां. बरं, म्हणजे काय, म्हणजे किती फरक पडला आहे साधारणतः?
आत्ता तरी 80 ते 90% फरक आहे.
बरं, काय काय वापरताय खिल्लारमधलं तुम्ही?
खिल्लारमध्ये जे त्यांची बॅग आहे ती पूर्णपणे वापरतो.
पूर्णपणे वापरताय.
हां,
बरं, आणि दुसरं अजून?
दुसरं नाही आहे काय, तेवढंच फक्त.
बरं, तेवढंच फक्त वापरता. किती कसं खुराक देताय?
सकाळी आणि संध्याकाळी बस, दोनच टाईम.
बरं, तिकडं होतं त्यावेळेस खुराक काय होता आणि इथं आल्यानंतर खुराक काय केला चालू?
त्यांचं तिकडं काय असेल ते आपल्याला काय सांगितलं नाही त्यांनी.
हां, पण तुम्ही इथं आल्यानंतर केला चालू, किती फरक जाणवला आहे?
हो, इथं आल्यानंतर ना बैल पहिला जरा थोडा तब्येतीने वगैरे स्किन वगैरे थोडे म्हणजे असं उठून दिसत नव्हता, स्किन फ्रेश नव्हता.
हां, बरं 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 बरं.
ते खिल्लार खाद्य चालू केल्यानंतर ना ते फ्रेशपणा किंवा असं मूड वगैरे बैल एकदम फ्रेश राहतो.
फ्रेश राहतो आणि एकदम ताजा टवटवीत आणि ॲक्टिव्ह.
हो, ॲक्टिव्ह राहतो.
बरं, आता तुम्ही सगळे शहरी भागातच राहताय, शहरी भागातलं गाव हे तुमचं, तर आता हे सगळं तुम्ही घरी नसल्यावर कोण कोण सहकार्य करतं, कसं काय?
हो हो. आता जे आमच्या मित्रांची आई म्हणजे आमच्या आईच आहेत, त्या बघतात सगळ्या.
हां, बरं
सकाळी खाण्यापासून परत दुपारी पाणी वगैरे, संध्याकाळी खाणं पिणं त्यांचं सगळं ते बघतात.
बरं, चला आता आपण मावशींकडे वळूयात. ताई नमस्ते, तुमचं नाव काय ताई?
नमस्ते. नलिनी दत्तात्रय खिरीड.
बरं, आणि काय सांगाल, बलमा तुमचा आत्ता सुंदर असा पळतोय, जवळपास दोन मोठी मैदान आहे, एक पुसेगावचं हिंदकेसरी मैदान, त्यानंतर कोळ्याचं महाराष्ट्र केसरी मैदान, या दोन्ही मैदानात फायनलचा गुलाल घेतलेला आहे, आणि कसा अभिमान आहे तुम्हाला?
अभिमान म्हणजे खूपच मोठा अभिमान आहे.
हं,
6 वर्ष म्हणजे खूप म्हणजे मुलांनी खूप संघर्ष केले. आमची सगळी मुलं आहेत ना, सगळी माझ्या मुलाबरोबर जी म्हणजे पळतात, शर्यतीला जातात वगैरे, सगळे कष्ट करतात, पण त्यांना कधी यशच एवढं आलं नव्हतं.
हं, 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 हं.
बलमा माझ्या म्हणजे गोठ्यात आल्यापासून आम्हाला खूपच यश आहे, खूपच म्हणजे चांगलं वाटतं एकदम, खूप आनंद होतो.
जुन्या आठवणी, जुनी दावणीच्या बैलांच्या विषयी काय सांगाल?
जुन्या दावणीला होती बैलं, भरपूर बैलं होती.
हां,
बुलेट होता, तुफान होता, परत बागड होता.
बर
बरीच माझ्याकडं बरीच बैलं येऊन गेली, पण त्या बैलांनी मला कधी गुलाल दिलाच नाही.
बर.
म्हणजे ती पळायची, पण असं गटपास वगैरे केला की लगेच घरी यायची.
हां, बर.
बलमा माझ्या इथं आल्यापासून खूपच आम्हाला म्हणजे लय अभिमान, खूपच अभिमान वाटतो.
आमोशाचीच खरेदी चर्चा झाली खूप त्याची, तर काय?
हो, चर्चा पण झालती. परत आमच्या इथं बलमा बांधतो आम्ही, तिथं पण लिंब वगैरे बाहुली ते लोकांनी खूप आणून ठेवलं होतं उतारा.
होय.
पण लय घाबरलो आम्ही, म्हणलं आता काय होतंय काय माहिती, बलमा तर नवीन आणला आणि लोकांनी असं करून ठेवलंय, काय होतंय काय माहिती.
हां.
पण काही नाही, देवाची कृपा, त्याच्यामुळं आम्ही खूप म्हणजे काहीच झालं नाही, उलट बैल गुलालातच राहत गेला.
म्हणजे उलटं झालं.
हो, उलट झालं, आम्हाला काहीच नाही त्याचं हे झालं.
आणि कुठंतरी देवाचा आशीर्वाद.
हो, सेवागिरी महाराजांची पण कृपा खूप आमच्यावर, त्याच्यामुळं पण आमचा बैल पहिलाच फायनलला राहिला.
ज्यावेळेस तो मैदानात सेवागिरी महाराजांच्या फायनलला राहिला त्यावेळेस तुमची भावना काय होती?
मला खूपच म्हणजे म्हणजे मला राहिला तेव्हा मला एवढं रडायला आलं की असं कधीच नव्हतं झालं की पहिल्यांदा आपल्या बैलांनी म्हणजे हे केलं ना, त्यामुळं मला खूप असं हे वाटलं, अभिमान पण वाटला आणि पण हे पण वाटलं म्हणजे काहीतरी करून दाखवलं मुलांनी, कष्ट केल्याचं थोडं तरी चीज झालं.
मुलं आता कायमच सगळी इथं काम करणारी, शहरी भाग असल्यामुळं थांबत नसतील, तर घरी तुम्ही कशी काय काळजी घेता त्याची?
मी सकाळी खायला ठेवते त्याला, नंतर पाणी वगैरे पाजलं तरी तो मारत नाही, पाण्याची बादली ठेवायला लागते.
हां हां
सकाळी 2 टाइमच त्याला खायला, सकाळी सकाळी खुराक द्यावा लागतो आणि नंतर कुट्टी ठेवायची.
हां. शहरी भागामध्ये बैल सांभाळताय कसं काय?
काय नाही, मला नाही वाटत, मला सवय आहे.
बस.
आमच्या घरात आहे, म्हणजे पहिली पण होती बैल ना, गुरं वगैरे होती, त्याच्यामुळे काही वाटत नाही.
हां. आणि बलमा बुलेटच्या विषयी काय सांगाल? ती जोडी बलमा आणि बुलेटची जोडी सध्या खूप चर्चेत आहे.
हो, नाही बुलट पण खूपच चांगलं आहे. बुलट आणि बलमा दोघांमुळं तर आम्हाला एवढं यश भेटले ना, दोन बैलांमुळं, नाहीतर आम्हाला कुठं, दोघांची साथ असल्यामुळं सगळं जुळून आले.
बरं बरं. आता अपेक्षा काय काय बाळगली, तुम्हाला काय इच्छा आहे?
अपेक्षा आता आता राहावं असंच वाटतं ना, दरवेळेस काहीतरी चांगलंच व्हावं असंच वाटतं ना कोणाला.
बरं. पाहिलं असेल की बलमाची मुलाखत सुरू होती, मात्र आपण इकडं आलो तर मालकाचा बैलावरती इतका जीव आहे की दादा म्हणले आता ऊन लागायला लागले, इथं आतमध्ये तुम्ही आता पुढची मुलाखत टू बी कंटिन्यू करा. तर दादा काय सांगाल अजून? धंदा कुठला फिक्स आहे? थांब.
तसा डावी खांद फिट आहे, पण तो दोन्ही खांदे पळतो.
बरं.
वेळ आल्यावर उजवीनी पण बाहेरनं पब्लिकनी पळणार, डावीने पण. आणि एवढं आहे की तो जर डावीने बाहेरून आला पब्लिकनी तर आम्हाला एवढा विश्वास आहे त्याच्यावर की तो 100% गट असू द्या नाही तर सेमी असू द्या, तो काढणार का तर काढणार.
मावशींनी एक गंभीर प्रकार सांगितला आम्हाला, लिंबाचा नारळाचा. तर काय एकंदरीत काय घडलं होतं ते?
आता ते आपला बैल पुसेगावला राहिल्यानंतर ना इथं आपण बैल बाहेर उन्हाला थोडाफार बांधतो नाही का मैदानात मातीसाठी मोकळ्याला, तर त्या बैलाच्या बाजूला एक 5 नारळ, 9 लिंब आणि एक बाहुली असा प्रकार केला होता की जेणेकरून त्या बाहुलीचा उजवा पाय बांधला होता.
हां. बरं बरं. बरं बरं बरं.
हां, ते पाहिल्यानंतर ना आम्ही काही त्याच्याकडे एवढं लक्ष दिलं नाही, परंतु कसं आहे आपण चांगल्या नीतिमत्ताने सगळं विचार करून सगळं करतो, त्यामुळं आपल्याला त्याच्यानंतर नाही की जेणेकरून काय प्रॉब्लेम आला नाही.
हं. हं, हं. हं,
पण ज्याने कोणी केलं असेल त्याला असं महादेवाचा नंदी आहे शेवटी, तो करून काय भेटलं त्याला.
हं. बरं. त्याचबरोबर तुम्ही सगळे आता ग्रुप आहे तुमचा हा सगळा, नियोजन कसं काय करताय आर्थिकचं वगैरे कसं काय नियोजन?
तर सध्या कसं आहे, आमची आर्थिक परिस्थिती थोडी बिकट आहे, त्यामुळं लोक पण थोडीशी मज्जा घेतात पैशा पाण्यासाठी नाही का, पण बैल आमचं ते सिद्ध करून दाखवतो.
बरं बरं. हं. बरं.
म्हणजे काय अडचण होती इथे?
असा विषय. तर आम्ही प्रत्येक मैदानात जाताना आम्ही आमचे वैयक्तिक 2 टोकन गाडी भाडं स्वतः आम्ही वैयक्तिक करून, समोरचा जरी म्हणला आम्ही टोकन टाकतो तरी पण आम्ही आमचे 2 टोकन टाकून ठेवतो, कारण की कुणाचा बैल कडेने पळतो काय पळत नाही.
हं. हं. हं.
आता सगळेच लोक काय मधून पळण्याचा एक चान्सेस, गट तरी आपल्याला मधून निघावं ही अपेक्षा असते.
किती आर्थिक ताण किती येतोय पळवायचं म्हटलं बैल तर?
आता एक साधारणतः एक मैदान जायचं म्हणलं तर 10-12 पोरं सोबत असतात.
हं.
त्याच्यानंतर गाडी भाडं, परत मैदानाचा खर्च, खाणं पिणं हे सगळं धरून जर एक कॅल्क्युलेट केलं तर 12 ते 13 हजारापर्यंत जातं.
बरं, आणि किती मग त्याच्यामुळं किती वेळा पळवताय महिन्यातनं?
एक महिन्यातून आता आपण ठरवलं आहे की एक 8 दिवसाच्या गॅपने बैल काढायचा.
म्हणजे साधारणतः 3 वेळा 2 वेळाच पळवा, 3 ते 4 वेळा पळवायचं.
एक 3 ते 4 वेळा पळवायचा.
मग सगळं आर्थिक गणित बसतंय का हे सगळं?
आता बसलं नाही तरी सगळे पोरं कामधंदा करून सगळं करतोय आम्ही.
बरं, मग कोण कोण कुठं काम करतं? तुम्ही काय काम करता, हे काय करतायत?
मी आता आपलं CNG mechanic म्हणून मॅनेजर आहे.
बरं.
आपलं जे गॅस लाईन जी आहे ना त्याचं मेकॅनिक म्हणून मॅनेजर आहे.
हां, मेकॅनिक म्हणून हे कुठं काम करतात?
त्यांचा स्वतःचा बिझनेस आहे.
बिझनेस म्हणजे काम करूनच सगळं करावं लागतं.
सगळे मग आमचे जेवढे पोरं आहेत ना सगळे कामधंदा करून सगळं अनाथ करतात.
बरं, कामधंदा करून करतात. आणि मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल मालकाचा किती जीव आहे नंदीवरती, आणि निश्चितच तुम्हाला सगळे सहकार्य करतील पायऱ्याच्या बाबतीत, इतर गोष्टींच्या बाबतीत. धन्यवाद.
पायऱ्यासाठी आम्हाला मग प्रॉब्लेम चालूला आले थोडेसे नाही का, परंतु आता नाही आहेत प्रॉब्लेम. आता बऱ्याच लोकांचे फोन येतात, पण काही आम्हाला इथून मागं काही लोकांनी फुकट बैलं दिली नाहीत.
बरं.
आम्ही कितीतरी लोकांना पार 50-50 हजार रुपये घरी जाऊन बसलो होतो घेऊन, तरी लोकांनी बैलं दिली नाही. त्यासाठी आम्ही पण त्यांना फुकट नाही बैलं देऊ शकत.
बरं.
आमची आर्थिक परिस्थिती नाही आहे तेवढी की आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चाने सगळं करू शकतो.
बरं.
ज्या मैदानात आम्ही करणार त्या मैदानात हक्काने सांगणार, आणि एखाद्याचा गरिबाचा बैल पळत असेल तर त्याला फुकट बैल देणार आम्ही.
तोडीस तोड त्या पद्धती.
फक्त त्या आपल्या बैलाला पुरेल इतका बैल असेल तर 100% घालणार बैल.
ते धन्यवाद मावशी, तुमचे सगळ्यांचं धन्यवाद वेळ दिल्याबद्दल. या भागात मित्रांनो आलो होतो. मित्रांनी सांगितलं की गोरेगाव बुद्रुक या ठिकाणी बलमा आहे, त्यांची एक 2 मिनिटाची मुलाखत घे. नवीन त्यांनी खरेदी केली, नादात जुने आहेत, मात्र अपेक्षा असते प्रत्येक बैलगाडी मालकाला की कुठेतरी त्यांच्या नंदींचं चर्चा होईल, तर मुलाखतीच्या माध्यमातून चर्चा होत राहतात. ताईंनीसुद्धा अनुभव सांगितले, नवीन खरेदी केल्यानंतर काय काय घडलं, तर निश्चितच त्याचा तुम्हाला फायदाच झालेला आहे आणि फायदाच होत राहणार. धन्यवाद.